आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जम्मू काश्मीरमधून दहशतवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची ग्वाही. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी CONGRESS 85 ते 90 जागा मागणार, तर योग्य जागा दिल्या नाहीत तर 30 जागांवर निवडणूक लढवण्याची पीपल्स रिपब्लिकन पक्षाची भूमिका. बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि उत्तराखंडमधल्या तुरळक भागात पुढचे 2 दिवस उष्णतेच्या तीव्र लाटेचा अंदाज. आणि महिला क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा 143 धावांनी विजय, स्मृती मंधनाचं शतक. जम्मू काश्मीरमधून दहशतवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी दहशतवाद्यांविरुद्ध कठोर कारवाईसाठी सरकार कटिबद्ध आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक झाली. आगामी अमरनाथ यात्रेच्या तयारीचा आढावाही त्यांनी घेतला. जम्मू काश्मीरमधला दहशतवादाविरुद्धचा लढा निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. दहशतवाद आता नियंत्रणात असून संघटित हिंसक दहशती कृत्यांऐवजी छुप्या संघर्षाचं रूप त्याला प्राप्त झालं असल्याचं शहा म्हणाले. सरकारच्या प्रयत्नांमुळे काश्मीर खोऱ्यातल्या दहशतवादी घटनांच्या संख्येत लक्षणीयरित्या घट झाली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेत सुधारणा झाली असून मोठ्या संख्येनं पर्यटक येत आहेत. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विक्रमी मतदान झाल्याचंही शहा यांनी नमूद केलं. काश्मीर खोऱ्यात दहशतवादाविरोधात ज्याप्रमाणे कठोर कारवाईची योजना राबवण्यात आली, तशीच योजना जम्मूतही राबवण्याचे निर्देश शहा यांनी या बैठकीत दिले. यावेळी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला, गुप्तचर विभागाचे संचालक, लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे, नवनियुक्त लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी या बैठकीला उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीत 85 ते 90 जागा लढवण्याचा इरादा राष्ट्रवादी काँग्रेसनं व्यक्त केला आहे. महायुतीमध्ये तेवढ्या जागा पक्ष मागणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी आज गोंदिया इथं वार्ताहर परिषदेत सांगितलं. लोकसभा निवडणुकीत एनडीएला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी विधानसभा निवडणुकीत चित्र बदलेल असं ते म्हणाले. राज्यात लवकरच MAHARASHTRAत मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं पटेल यांनी सांगितलं. केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला मंत्रिपद आलं तर ते मलाच मिळेल असंही ते म्हणाले.
विधानसभा निवडणुकीत महायुतीनं योग्य जागा दिल्या नाहीत तर आपण राज्यात 30 जागांवर निवडणूक लढणार असल्याचं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी स्पष्ट केलं आहे. ते ठाण्यात बातमीदारांशी बोलत होते. राज्य मंत्रिमंडळात एक कॅबिनेट, एक राज्यमंत्री आणि एका महामंडळात पक्षाला प्रतिनिधित्व द्यावं अशी मागणीही कवाडे यांनी केली आहे. केंद्रातल्या रालोआ सरकारनं कष्टकरी शेतकऱ्यांसाठी काम करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. EVM अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र अनलॉक करण्यासाठी OTPची गरज लागत नाही, ते कशाशीही जोडलेलं नसतं असं वायव्य MUMBAI लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलं आहे. या मतदारसंघातल्या मतमोजणीवेळी EVM unlock करण्यासाठी लागणारा मोबाईल शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्या नातलगाकडे असल्याची चर्चा सुरू होती. त्या पार्श्वभूमीवर त्या आज वार्ताहर परिषदेत बोलत होत्या. जो मोबाईल वापरला गेला तो इनकोर सिस्टीमशी निगडीत होता, त्याचा मतमोजणीशी संबंध नसून डेटा एंट्रीशी संबंध असल्याचं सूर्यवंशी यांनी सांगितलं. या मोबाईलच्या वापराप्रकरणी FIR दाखल केला असून तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. 18व्या मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस भरगच्च कार्यक्रम आणि उपक्रमांसह पार पडला. माहितीपट क्षेत्रातल्या नवोदितांना व्यासपीठ देण्याच्या उद्देशानं यावर्षी पहिल्यांदाच आयोजित केलेल्या माहितीपट बाजारचं उद्घाटन दिल्ली क्राईम या गाजलेल्या वेबसिरीजच्या निर्मात्या अपूर्वा बक्षी यांच्या हस्ते महोत्सवाचे संचालक पृथुल कुमार आणि पत्रसूचना कार्यालयाच्या अतिरिक्त महासंचालक स्मिता वत्स शर्मा यांच्या उपस्थितीत झालं. विविध देशांचे, भाषांचे आणि विषयांवरचे माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपट दाखवण्यात आले. माय मर्क्युरी या माहितीपटाचं आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आज मिफमध्ये झालं. तत्पूर्वी माहितीपटाच्या दिग्दर्शक ज्युएल चिसेलेट आणि लॉयड रॉस यांनी वार्ताहरांशी संवाद साधला आणि या माहितीपटाच्या निर्मितीचा प्रवास उलगडून दाखवला. चित्रपटांशिवाय माहितीपटांचं अर्थकारण, आशय निर्मिती, ॲनिमेशन अशा विविध विषयांवरची माहिती आणि मार्गदर्शनपर चर्चासत्रही झाली. पोचर या वेबसिरीजचे दिग्दर्शक रिची मेहता यांनी पोचरच्या अनुषंगानं गुन्हेगारी थरारपटाचे निर्मितीबंध या विषयावर प्रेक्षकांशी संवाद साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या 111व्या भागात येत्या 30 तारखेला देशवासियांशी संवाद साधणार आहेत. सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांचा मन की बातचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपले विचार आणि सूचना 1800117800 या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा मायगव्ह खुल्या मंचावर येत्या 28 जूनपर्यंत कळवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
बिहार, झारखंड, ईशान्य मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड आणि उत्तराखंडमधल्या तुरळक भागात पुढील 2 दिवसात उष्णतेच्या तीव्र लाटेचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या बहुतांश भागातही हीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश, जम्मू आणि उत्तर राजस्थानच्या काही भागात मंगळवारपर्यंत उष्णतेची तीव्र लाट येण्याची शक्यता आहे, असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. पंजाबमधल्या गुरुदासपूर इथं काल सर्वाधिक कमाल तापमान 46.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. सिक्कीमच्या पूरग्रस्त भागात बचाव आणि मदतकार्य सुरू आहे. पुरानं या राज्यात आत्तापर्यंत 9 बळी घेतले आहेत. पुरात दगावलेल्यांच्या जवळच्या नातेवाईकांना 4 लाख रुपयांची मदत जाहीर झाली आहे. पुराचा सर्वाधिक फटका बसलेल्या मंगन या जिल्ह्यात अडकून पडलेल्या 2000 पर्यटकांना आज एअरलिफ्ट करून सोडवण्यात आलं. यामध्ये 15 परदेशी नागरिकांचा समावेश आहे. महिला क्रिकेटमध्ये बंगळुरू इथं झालेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 143 धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतानं स्मृती मंधानाच्या शतकी खेळीच्या जोरावर निर्धारित 50 षटकात 8 गडी गमावून 265 धावा केल्या. विजयासाठी 266 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा महिला संघ 38व्या षटकातच 122 धावात गारद झाला. आशा शोभनानं 4 बळी मिळवले. स्मृतीनं 117 धावा करताना आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यांमध्ये 7000 धावांचा टप्पा ओलांडला. दीप्ती शर्मानं 37 तर पूजा वस्त्राकारनं नाबाद 31 धावांचं योगदान दिलं. दक्षिण आफ्रिकेतर्फे आयाबोंगा खाका हिनं 3 तर सप्ता कलसनं 2 बळी मिळवले. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज फ्लोरिडामध्ये आयर्लंड आणि पाकिस्तान यांचा सामना सुरू आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्याच षटकात आयर्लंडचा सलामीवीर अँड्रू बल्विर्नी याचा शून्यावर बळी घेतला. त्याआधी झालेल्या आजच्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं स्कॉटलंडवर 5 गडी राखून विजय मिळवला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधून दहशतवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची ग्वाही. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी CONGRESS 85 ते 90 जागा मागणार, तर योग्य जागा दिल्या नाहीत तर 30 जागांवर निवडणूक लढवण्याची पीपल्स रिपब्लिकन पक्षाची भूमिका. बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि उत्तराखंडमधल्या तुरळक भागात पुढचे 2 दिवस उष्णतेच्या तीव्र लाटेचा अंदाज. आणि महिला क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा 143 धावांनी विजय, स्मृती मंधनाचं शतक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.